दुपारी मावशीचा कॉल आला, अरे सकाळीच मामीनं शेतातील कोवळी कोवळी हरभऱ्याची भाजी खुडून आणली आहे आणि मामा तो घेऊन आलाय, ताबडतोब घ्यायला ये, म्हणजे तुला ती ताजी ताजी करता येईल. मग काय, जराही वेळ वाया न घालवता लगेचच गेलो, भाजी आणली आणि केली सुद्धा. आता तुम्ही म्हणाल एवढं काय या भाजीमध्ये, तर ऐका, या हरभऱ्याच्या पानांमध्ये प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम आणि फायबर मुबलक प्रमाणात असतं, ज्यामुळे हाडे मजबूत होतात, रक्तदाब नियंत्रणात राहतो, पचनक्रिया सुलभ होते, स्नायू बळकट होतात आणि शरीराला लगेच ऊर्जाही मिळते. आणि ही भाजी काही इतर भाज्यांसारखी 12ही महिने नाही मिळत, तिची वर्षभर वाट पाहावी लागते. वर्षभरात फक्त एकदाच मिळते, हिवाळ्यातच, ती सुद्धा अगदी 1-1.5 महिन्यांसाठी. आणि ही भाजी करण्याची पद्धत सुद्धा इतर पालेभाज्यांपेक्षा थोडीशी वेगळी आहे आणि शेतातून खुडून आणलेल्या कोवळ्या कोवळ्या ताज्या भाजीची चव वेगळीच. चला तर पाहूया वर्षभरातून एकदाच मिळणारी हरभऱ्याच्या पानांची कोवळी सुकी भाजी. ताज्या हरभऱ्याची सुकी भाजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला हरभऱ्याची कोवळी कोवळी पानं घ्यायची आहेत. परंतु कोवळी कोवळी पानं म्हणजे कोणती पानं, तर हे पहा, हरभऱ्याची लागवड केल्यानंतर हरभऱ्याची रोपं उगवून येतात, परंतु या रोपांना हरभरा येण्या अगोदरच रोपांच्या प्रत्येक फांदीचा जो वरचा टोकाचा भाग असतो ना, तो टोकाचा प्रत्येक फांदीचा शेंडा आपल्याला खुडून घ्यायचा आहे. हिवाळ्यामध्ये या रोपांवर जो आंब पडतो, म्हणजे जे दव पडतं ना, त्या दवाची आंबटसर चव या भाजीला असते आणि ती फक्त फांदीच्या कोवळ्या टोकांनाच, ती सुद्धा हरभरा येण्या अगोदर. आता अशी भाजी हवी असेल तर प्रत्यक्ष शेतामध्ये जावं लागेल आणि तासन तास बसून ही भाजी आपल्याला स्वतःला खुडून घ्यावी लागेल, तरच अशी भाजी मिळू शकते. मार्केटमध्ये काही अशी भाजी मिळत नाही, जी मिळते ना ती मोठमोठ्या फांद्यांची असते, ती आंबटसर अजिबात नसते आणि चविष्ट तर नसतेच नसते. आता माझ्या मामीने मला ही शेतात बसून खुडून दिली आहे, मामाने घरपोच केली आहे. आता ही भाजी आपण कशी करायची ते पाहूया. हे पहा, ही भाजी करण्यासाठी आपल्याला ही भाजी निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचीच आहे. शिवाय या भाजीमध्ये हिरव्या रंगाच्या छोट्या छोट्या आकाराच्या अळ्या असतात, या अळ्या आपल्या डोळ्यांना सहज दिसत नाहीत, म्हणून ही भाजी आपल्याला अशा प्रकारे हातानं झटकून घ्यायची, म्हणजे त्या अळ्या खाली पडतात आणि आपल्याला दिसतात. आपण या भाजीचा शेंड्याकडीलच भाग घेतलेला असतो, म्हणून तशी ही भाजी निवडण्याची गरज पडत नाही, परंतु हिरव्या अळ्या काढण्यासाठी मात्र आपल्याला ही भाजी अशा प्रकारे झटकून बघावीच लागते. आपली सगळी भाजी निवडून साफ करून स्वच्छ करून झाली आहे, झटकून सुद्धा झाली आहे. या भाजीमध्ये मात्र एकही अळी निघाली नाही. आता ही भाजी करताना आणखी एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे सगळ्या भाज्या आपण स्वच्छ धुवून घेत असतो, परंतु ही भाजी मात्र आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची नाही आहे, कारण ही भाजी जर धुतली ना तर तिचा सगळा आम म्हणजे आंबटपणा निघून जातो, मग या भाजीला काही चव येत नाही. म्हणून ग्रामीण भागात तर ही भाजी धुवून केली जात नाही, परंतु इकडे आपल्याला ती शहरात मिळेपर्यंत या भाजीचा बराच प्रवास झालेला असतो, त्यामुळे आपल्याला तर ही भाजी वरचेवर थोडीशी धुवून घ्यावीच लागणार आहे. म्हणून हे पहा, भाजीमध्ये पाणी घालायचं, परंतु भाजी चोळायची नाही आणि पिळायची नाही, फक्त भाजीमध्ये पाणी घालायचं, भाजी खालीवर खालीवर करायची आणि ही भाजी आपल्याला एका वेळणीत काढून ठेवायची, म्हणजे भाजीतलं सगळं पाणी निथळलं जाईल. आता जोपर्यंत पाणी निथळतंय तोपर्यंत हे पहा, एका खलबत्त्यामध्ये आपल्याला मूठभर भाजून घेतलेले आणि त्यांची सालं काढून घेतलेले शेंगदाणे जाडसर बारीक करून घ्यायचे. तुम्ही मिक्सरवर देखील जाडसर बारीक करू शकता, परंतु खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे ठेचून घेतले ना की चव छान येते आणि भाजीला तेलकटपणा देखील येतो. आता याच खलबत्त्यामध्ये आपल्याला 10-12 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या, 7-8 तिखट हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा मीठ घालायचे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला या खलबत्त्यामध्ये जाडसर बारीक करून घ्यायचे. म्हणजे आपण मिरचीचा खरडा किंवा ठेचा कसा करतो त्या प्रकारे आपल्याला हे जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरवर बारीक करणार असाल तर अगदी 4-5 सेकंद फिरवायचं. आपले सगळे जिन्नस खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आपली भाजीसाठीची सगळी तयारी करून झाली आहे. आता आपण प्रत्यक्ष भाजी तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई चांगली गरम झाली की यामध्ये आपल्याला 4 मोठे चमचे तेल घालायचे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडलं की यामध्ये आपल्याला लसूण, मिरची, जिरं यांचा ठेचा घालायचा आहे आणि हा ठेचा आपल्याला मोठ्या आचेवर एकसारखा परतत राहायचा आहे, जेणेकरून त्याचा उग्र दर्प उडून जाईल. आपला ठेचा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण निथून घेतलेली हरभऱ्याच्या पानांची भाजी घालायची. भाजी कढईमध्ये घातल्यानंतर हे लगेचच उलटण्याच्या साहाय्यानं आपल्याला ही भाजी खालीवर करायची नाही आहे, तर प्रथम हाताच्या साहाय्यानं ही भाजी आपल्याला खालीवर खालीवर करायची आहे आणि त्यानंतर मात्र उलटण्याच्या साहाय्यानं ही भाजी आपल्याला खालपासून वरपर्यंत एकसारखी हलवत राहायची आहे. आपली भाजी ओलसर असल्यानं ती एका जागी गोळा झालेली आहे, त्यामुळे उलटण्याच्या साहाय्यानं ही भाजी आपल्याला फक्त खालीवर खालीवर करायची नाही आहे, तर उलटण्याच्या साहाय्यानं सगळ्या बाजूला इकडे तिकडे ती भाजी आपल्याला सोडून सुद्धा घ्यायची आहे. आणि हो, जशी आपण कढई गॅसवर ठेवली ना तशी गॅसची फ्लेम मोठीच आहे, ती मोठीच ठेवायची. गॅसची फ्लेम मोठी असल्यानं भाजी उलटण्याच्या साहाय्यानं हलवता हलवता सोडवता सोडवता भाजी गरम होते, भाजीला पाणी सुटतं आणि भाजी खाली दबली जाते. अशी भाजी खाली दबली जाईपर्यंत ती आपल्याला एकसारखी मोठ्या आचेवर हलवत राहायची आहे आणि सोडवत राहायची आहे. हे पहा, आपल्या भाजीला पाणी सुटलेलं आहे, ती ओलसर झालेली आहे आणि दबलीसुद्धा गेली आहे. आता ही भाजी आपल्याला कढईमध्ये एकसारखी करून घ्यायची आहे. भाजीमध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण लसूण मिरची ठेचताना देखील पाव चमचा मिठाचा वापर केला आहे, हेही लक्षात घ्यायचं आहे. ग्रामीण भागात ही भाजी धुवून घेतली जात नाही, त्यामुळे आत्ता मीठ घातल्यानंतर या भाजीमध्ये थोडासा पाण्याचा शिपका म्हणजे हपका दिला जातो आणि मग त्यावर झाकण ठेवलं जातं. परंतु आपण भाजी धुवून घेतली म्हणजे पाण्यातून काढली आहे, त्यामुळे आता आपल्याला पाण्याचा हपका देण्याची गरज पडणार नाही. भाजी पाण्यातून काढल्यानं ती ओलसरच आहे आणि मिठाला देखील पाणी सुटणार आहे, एवढ्यावरच आपली भाजी शिजणार आहे. मीठ मिक्स केल्यानंतर भाजीवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. आपल्या भाजीला दरदरून वाफ बसली आहे, पाणी देखील भरपूर सुटलेलं आहे. आपण भाजीला पाण्याचा हपका दिला नव्हता तरी देखील भाजीला पाणी व्यवस्थित सुटले. आता यामध्ये आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला चव तर छान येतेच, शिवाय भाजीला जर जास्त पाणी सुटलं असेल तर ते पाणी हे शेंगदाण्याचा कूट शोषून घेतात आणि भाजी सुट्टी सुट्टी होते, गिचका होत नाही.
शेंगदाण्याचं कूट भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर कढईमध्ये ही भाजी आपल्याला एकसारखी करून घ्यायची आणि या भाजीमध्ये आपल्याला पुन्हा एकदा 2 चमचे तेल घालायचं आहे. अशा प्रकारे सरते शेवटी तेल घातलं ना तर आपल्या भाजीला टेक्स्चर छान येतं आणि चवही छान येते. आता पुन्हा एकदा कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची. परंतु आता दुसऱ्यांदा झाकण ठेवताना झाकणाला अशा प्रकारे थोडीशी फट ठेवायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हरभऱ्याच्या भाजीतलं सगळं पाणी उडून गेलेलं आहे, सगळं पाणी आटलं आहे आणि हरभऱ्याची भाजी मस्तपैकी शिजली आहे, मोकळीसुद्धा झाली आहे. कोमट झाल्यावर आणखी मोकळी होणार आहे. आपली हरभऱ्याची कोवळ्या पानांची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं हे झाकण असंच ठेवायचं आहे आणि मग भाजी आपल्याला सर्व करायची आहे. अशा प्रकारे गॅस बंद करून 10 मिनिटं झाकण ठेवलं ना तर आपल्या भाजीमध्ये सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मुरतात आणि भाजीला टेक्स्चरही छान येतं. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि ही गरमागरम भाजी आपल्याला एका सर्विंग बोलमध्ये सर्व करायची. ही भाजी काहीशी आंबट असते आणि हलकीशी तुरटही असते, त्यामुळे काही जण या भाजीमध्ये तुरटपणा कमी करण्यासाठी गुळाचा खडा घालतात, परंतु आज आपण घातलेला नाहीये. पाहताय ना तुम्ही, आपल्या भाजीचा अजिबात गिचका झालेला नाहीये. भाजी अगदी मोकळी फडफडीत झाली आहे. कोमट झाल्यावरती आणखीन थोडी मोकळी होणार. सध्या मार्केटमध्ये वर्षभर सगळ्या प्रकारच्या भाज्या, सगळ्या प्रकारची फळं उपलब्ध असतात, परंतु ही भाजी खाण्यासाठी वर्षभर वाट पाहावी लागते, कारण ही भाजी वर्षभरातून एकदाच येते आणि ती सुद्धा महिना दीड महिन्यासाठीच. याआधी सुद्धा आपण हरभऱ्याच्या पानाचं गरगटं म्हणजे हरभऱ्याच्या पानांची पातळ भाजी पाहिली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची सुकी भाजी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.